ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पोषण आहाराच्या खिचडीची पॅकेट कचऱ्यामध्ये टाकल्याचा प्रकार. महाराष्ट्र शासन बालकांना पोषण आहार शाळांमध्ये पुरवण्याचं काम करत आहे. मात्र त्याची एक्सपायरी डेट पूर्ण होण्याआधीच शासनाच्या या पोषण आहार खिचडीचे पॅकेट कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये आढळून आल्याची घटना घडली असून याची सखोल चौकशी करण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक भूमिका घेणार असल्याची माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपजिल्हा अध्यक्ष विनोदजी जानवळकर यांनी महान कार्यशी बोलताना दिली आहे.
पोषण आहाराच्या खिचडीची ही पॅकेट गुहागर तालुक्यातील जानवळे फाटा या ठिकाणी रस्त्यालगत असणाऱ्या कचऱ्यामध्ये टाकल्याचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर यांच्या लक्षात आल्याने त्यांनी तात्काळ आक्रमक भूमिका घेऊन हा पोषण आहार कोणत्या शाळेचा आहे की अंगणवाडीचा आहे याची शासनाने तात्काळ चौकशी करून यांच्यावरती कडक कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक भूमिका घेणार असल्याची माहिती विनोद जानवळकर यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.